महावितरणने गावोगावी किंवा शहरामध्ये स्मार्ट वीज बिल मीटर लावलेले आहेत. जे अगोदरचे वीज बिल मीटर होते ते काढून आता त्याऐवजी दोन वेगवेगळ्या कंपन्यांचे smart meter लावलेले आहेत. त्यामध्ये काही ठिकाणी जिनस या कंपनीचे स्मार्ट वीज बिल मीटर लावलेले आहेत, तर काही ठिकाणी किंबल या कंपनीचे स्मार्ट वीज बिल मीटर लावलेले आहेत. आता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की या दोन मीटरपैकी तुमच्या गावामध्ये किंवा तुम्हाला कोणते मीटर बसवले गेलेले आहे. आता काही ग्राहकांच्या अशा तक्रारी आहेत की स्मार्ट वीज बिल मीटर लावल्यापासून त्यांना जे लाईट बिल आहे ते जास्त येत आहे. आता हे लाईट बिल जास्त येत आहे का नाही हे कसे चेक करायचं, त्यासाठी तुम्हाला तुमच्या वीज बिल मीटरवर किती युनिट तुम्ही वापरले गेलेले आहेत हे चेक करता येणं आवश्यक आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की स्मार्ट मीटरवरती रीडिंग कशी चेक करायची, म्हणजे तुम्ही किती युनिटचा वापर केलेला आहे, त्यानंतर तुमच्या बिलावरती जे युनिट आलेले आहेत आणि तुम्ही वापरले गेलेले युनिट हे बरोबर आहेत का हे कसं चेक करायचं याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. स्मार्ट मीटरवरील युनिट किती वापरले गेलेले आहेत हे चेक करता येणं आवश्यक आहे. चला तर मग पाहूयात ते कसे चेक करायचे. आपल्याकडे किंबल या कंपनीचे smart meter बसवले गेलेले आहेत. यामध्ये रीडिंग चेक करण्यासाठी म्हणजे किती युनिट वापरले आहेत हे चेक करण्यासाठी तुम्हाला हे मीटर चेक करायचे आहे. तुम्हाला डिस्प्लेवरती वेगवेगळ्या रीडिंग पाहायला मिळतील. यामध्ये त्यानंतर तुमचा सिरियल नंबर दाखवला जातो आणि यामध्ये तुम्ही हे बटन प्रेस करून ह्या याला फॉरवर्ड करू शकता. तुम्हाला फॉरवर्ड कधीपर्यंत करायचं आहे इथं तुम्ही चेक करू शकता. या बटनाला प्रेस केल्यानंतर पोस्टपेड मीटर आहे, इथं तुम्हाला डेट, टाईम, वेगवेगळ्या रीडिंग पाहायला मिळतील. आपल्याला युनिट पाहायचे आहे त्यासाठी या ठिकाणी पाहू शकता तुम्ही एकशे चोवीस के डब्ल्यू एच जे आहे ती ही या मीटरची रीडिंग आहे, म्हणजे एकशे चोवीस युनिट वापर केलेले गेलेले आहेत. तुम्हाला के डब्ल्यू एच शोधायचं आहे. डिस्प्लेवरती तुम्हाला के डब्ल्यू एच जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हे बटन तुम्हाला प्रेस करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकशे चोवीस के डब्ल्यू एच म्हणजे एकशे चोवीस युनिट जे आहेत ते वापर केले गेलेले आहेत. यामध्ये डिस्प्लेवर तुम्हाला के डब्ल्यू एच शोधायचं आहे आणि ते जे आहे ते तुमच्या मीटरची रीडिंग असते. डब्ल्यू एच म्हणजे काय असतं थोडक्यात समजून घेऊ. एक के डब्ल्यू म्हणजे एक किलो वॅट असतो. एक kilo watt is equal to हजार वॅट. उदाहरणार्थ हजार वॅटचा हीटर तुम्ही वापरला तर एक के डब्ल्यू एच एक तास वापरला म्हणजे साठ मिनिटे वापरला तर एक युनिट त्याच्यासाठी वीज वापरली जाणार आहे. एक किलो वॅट युनिट तयार कसे होते पहा. जर तुम्ही हजार वॅट एक किलो वॅट क्षमतेचे एखादे उपकरण एक तास चालवले तर तुम्ही एक किलो वॅट पर हवर म्हणजे एक युनिट वीज वापरली असे समजले जाते. सोपे उदाहरण आहे पहा इथं. तुम्ही शंभर वॅटचा बल्ब दहा तास वापरला तर तुम्ही पाहू शकता शंभर गुणिले दहा तास एक हजार डब्ल्यू एच झालं म्हणजे एक किलो वॅट एक युनिट जाणार आहे. तुम्ही शंभर वॅटचा जर बल्ब दहा तास वापरला तर एक युनिट तुमची वीज खपत होणार आहे.
पाचशे वॅटची मोटर दोन तास वापरली तर त्यासाठी एक हजार वॅट म्हणजे एक युनिट तुमची वीज खपत होणार आहे. अशा प्रकारे तुमच्या मीटरवरील के डब्ल्यू एच ही रीडिंग तुम्हाला पाहिजे आहे आणि त्यानंतर तुमच्या वीज बिलावरती आलेली रीडिंग आणि तुमच्या मीटरमध्ये आलेली रीडिंग तुम्हाला मॅच करायची आहे आणि त्यानुसारच तुम्हाला वीज बिल आलेलं आहे का नाही हे चेक करायचे आहे. यानंतर जर तुम्हाला वीज बिल कॅल्क्युलेट कसे केले जाते याचीही माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आपण त्याचाही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.